डॉक्टर babasaheb ambedkar यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली States and Minorities: What Are Their Rights and How to Secure Them in the Constitution of Free India हे पुस्तक लिहिले. या पुस्तकाचा उद्देश भारतातील अल्पसंख्याक, वंचित आणि शोषित लोकांचे हक्क संविधानात सुरक्षित करणे हा होता. भारत स्वतंत्र होण्याच्या काळात बाबासाहेबांना जाणवले की स्वातंत्र्यानंतर सत्ताधारी वर्ग पुन्हा वंचित समाजाकडे दुर्लक्ष करू शकतो. म्हणून त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून अल्पसंख्याकांना संविधानिक संरक्षण मिळावे अशी मागणी केली. या पुस्तकात डॉक्टर आंबेडकरांनी काही महत्त्वाचे प्रस्ताव मांडले. त्यांनी सांगितले की प्रत्येक राज्यात आणि संसदेत अल्पसंख्याकांना प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे, म्हणजेच त्यांच्यासाठी जागा राखीव ठेवाव्यात. त्यांनी आर्थिक हक्कांबाबतही विचार मांडले. प्रत्येक नागरिकाला जगण्यासाठी आवश्यक रोजगार, मजुरी आणि जमीन मिळावी. तसेच सरकारने उद्योगधंद्यांवर नियंत्रण ठेवावे, जेणेकरून शोषण होऊ नये. या पुस्तकात सामाजिक न्यायालाही महत्त्व दिले गेले आहे. समाजातील जातीव्यवस्था, अस्पृश्यता आणि भेदभाव दूर करण्यासाठी कायद्याने बंदी असावी. प्रत्येकाला शिक्षण, रोजगार आणि सार्वजनिक सुविधा समान प्रमाणात मिळाव्यात. तसेच प्रत्येक नागरिकाला धर्म मानण्याचे आणि आचरण करण्याचे स्वातंत्र्य असावे, पण धर्माच्या नावाखाली भेदभाव होऊ नये. States And Minorities हे पुस्तक केवळ मागण्या करणारे नव्हते, तर ते एक संविधानिक आराखडा होता. पुढे भारतीय संविधान तयार झाले, तेव्हा या पुस्तकातील अनेक विचार आणि तत्त्वे त्यात समाविष्ट करण्यात आली. जसे की अनुसूचित जाती आणि जमातींसाठी आरक्षण, मूलभूत हक्क, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक समानता आणि राज्याचे मार्गदर्शक तत्त्वे. हे पुस्तक डॉक्टर babasaheb ambedkarच्या दूरदृष्टीचे उदाहरण आहे. त्यांनी समाजातील दुर्बल घटकांना केवळ हक्क मागण्यास प्रवृत्त केले नाही, तर त्यांना संविधानाच्या माध्यमातून कायदेशीर आधार मिळावा यासाठी प्रयत्न केले. States And Minorities हा ग्रंथ सांगतो की खरी लोकशाही तीच जिथे प्रत्येक व्यक्ती, मग ती बहुसंख्याक असो वा अल्पसंख्याक, समान सन्मानाने जगते. हा ग्रंथ भारतीय लोकशाहीचा पाया घालणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या ग्रंथांपैकी एक आहे.